नाशिकमध्ये सध्या चाललंय तरी काय? आज पाथर्डी फाटा परिसरातील सेल पेट्रोल पंपाच्या बाजूला गुरु गोविंद सिंग कॉलेजकडे जाणाऱ्या रोडवरील एका कॉम्प्लेक्समधील कॅफेमध्ये बसलेल्या बावीस वर्षीय युवकावर चार ते पाच जणांच्या टोळक्याने कोयत्याने वार करून निर्दयी हत्या केल्याची घटना घडली आहे. राशीद खान, वयवर्ष बावीस, राहणार अंबड लिंक रोड असे मयताचे नाव आहे. घटनेची माहिती इंदिरानगर पोलिसांना मिळताच काही वेळातच पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी दाखल झाला. तरुणाचा खून झाल्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेत आरडाओरडा सुरू केला. यावेळी घटनास्थळी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. कायदा व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी लगेचच पोलिसांचे दंगल नियंत्रण पथक यासह विविध ठिकाणाहून फौजफाटा या ठिकाणी मागवण्यात आला. विशेष म्हणजे एका कॅफे म्हणजे एका कॅफेमध्ये या तरुणाचा खून करण्यात आल्याने कॅफेमध्ये नेमकी करतात तरी काय, या तरुणाला कोणी व कशासाठी बोलावले व कोण कोण कोणत्या कारणामुळे केला याचा शोध पोलिसांकडून याचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. Nitin Chavan, Maharashtra twenty four news, Nashik.